खूप अशा साड्या आपण बघितलेल्या आहेत आणि खूप असे यूट्यूबला व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघितलेले असतील. Surat टेक्सटाईल मार्केटमध्ये इतके सगळे व्हिडिओ तुम्ही बघितलेले, वेगवेगळ्या साड्या, वेगवेगळ्या category, kurtis, bottoms, lehenga, what not, खूप असे कॅटेगरीज तुम्ही बघितलेली असते. पण Jalan Mega Mart one and only Surat textile मार्केटची इतकी मोठी होलसेलर आणि मॅन्युफॅक्चरर आहे ना की त्याच्यामध्ये सगळ्या साड्यांच्या कॅटेगरीज तर मिळतील, पण सोबत सोबत युनिफॉर्म साड्यासुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाते. आता युनिफॉर्म साड्या म्हणजे मयुरी काय, युनिफॉर्म साड्या म्हणजे ना ज्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये चालतात, ज्या स्कूल, युनिव्हर्सिटीज, हॉस्पिटल्स आणि इमिग्रेशनचे ज्यांचे बिझनेस आहे, म्हणजे की एअर हॉस्टेस किंवा कॅबिन क्रू, जसे की इंडिगोमध्ये, एअर India मध्ये तुम्ही बघितलेले असतील, ज्या महिला कॅबिन क्रू आणि एअर होस्टेसना त्या साड्याच वेअर करतात, कारण इंडियन कल्चरला साडी ही एकदम व्यवस्थित रीतीने डिफाईन करते. तर जर तुमचा बिझनेस आहे ना युनिफॉर्म साड्यांचा, तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पण त्याच्यामध्ये एक लॉजिक पण आहे, काय आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ लास्ट एंडपर्यंत पहिले आपण साड्या बघून घेऊया. बघू शकतात ना, जर स्टाफ तुमचा असेल ना दीडशे दोनशेचा स्टाफ तर नक्की असतो सगळ्याच बिझनेसमध्ये, कॉर्पोरेट ऑफिसमध्ये, तर त्यांच्यासाठी ना सेम युनिफॉर्म हे खूप गरजेचं आहे. तर युनिफॉर्म साडी जर तुम्हाला हवी आहे आणि ती पण सॉफ्ट मटेरियलमध्ये, बघू शकता अतिशय सुंदर सॉफ्ट मटेरियलमध्ये तुम्हाला ही साडी मिळेल. सोबत तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा प्रोव्हाइड केला जातो. सॉफ्ट जॉर्जेट मटेरियलमध्ये साडी, याच्यामध्ये तुम्हाला जितकेही कलर हवेत, बारा कलर घ्या, शंभर कलर घ्या, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, जितकाही तुमचा स्टाफ असेल ना सगळ्यांसाठीच्या ह्या साड्या तुम्हाला प्रोव्हाइड Jalan Mega Martमध्ये केल्या जातील. बघू शकतात, म्हणजे तुमचा स्टाफ किंवा कॉर्पोरेट ऑफिस असू द्या, सगळे सेम दिसतील विथ ब्लाऊज पीस सोबत. दुसरा एक कलर मी दाखवते, बघू शकतात हा एक कलर तुम्हाला मिळेल. एलिगंट कलर म्हणजे तुम्हाला डिफरंट आणि डिझाईन सुद्धा तुम्हाला डिफरंट दिली जाणार आहे. कुठलीही साडी तुम्हाला आवडेल ना, स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर नंबर ऑलरेडी दिलेला आहे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट, मेसेज, WhatsApp सुद्धा करू शकतात. इव्हन जर WhatsAppच्या मदतीने तुम्हाला कॅटलॉग मिळाले आहे पण तुम्हाला कळत नाहीये त्याच्यामध्ये, तर तुम्ही व्हिडिओ कॉल करून सुद्धा सगळे पीसेस बघू शकतात. हे बघू शकता तुम्ही, हा दुसरा कलर. मोस्टली ना हे कलर सगळे ना इमिग्रेशनचा जो बिझनेस असतो ना त्याच्यामध्ये खूप असे चालतात, कारण कॅबिन क्रू, एअर हॉस्टेस, सगळ्या ज्या महिला असतात ना सगळे असे साड्या नेसतात, बघू शकतात.
हां, एअर India किंवा इंडिगोमध्ये मोठ्या मोठ्या ज्या फर्म आहेत, ज्या इमिग्रेशनच्या फर्म आहेत, त्यांच्यामध्ये तर साड्या वेअर करणं हे कंपल्सरी आहे. जर तुमचाही बिझनेस त्याच्यात आहे किंवा हॉटेल्समधला पण आपला बिझनेस असतो, हॉटेल्समध्ये जे रिसेप्शनिस्ट म्हणजे ऑल ओव्हर जो स्टाफ असतो ना, त्यांच्यासाठी पण साड्या ह्या कंपल्सरी नेसायच्या असतात. जे मोठे मोठे ताज हॉटेलमध्ये जे जर तुम्ही गेले असतील किंवा नसतील पण गेले, व्हिडिओ किंवा गुगल तुम्ही बघू शकता, गुगल करून किंवा बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा स्टाफ जो आहे त्या साड्याच वेअर करतात, साड्याच नेसतात. जर तुमचा ह्या सगळ्या गोष्टींचा युनिफॉर्मचा स्पेशली बिझनेस जर आहे तर तुम्ही युनिफॉर्मच्या साड्यासाठी इथे तिथे भटकायची अजिबात गरज नाही. डायरेक्ट तुम्ही Jalan Mega Martला कॉन्टॅक्ट करू शकतात आणि बघू शकतात. म्हणजे जर युनिफॉर्म आहे तर सेम कलर आणि सेम डिझाईन नक्की तुम्हाला पाहिजेच असेल, पण जर सेम कलर आणि सेम डिझाईन तुम्ही घेतात पण तुम्हाला काहीतरी युनिक वेगळं करायचं आहे तर तुम्हाला इथे बघू शकतात एकदम डिफरंट डिझाईन आणि एकदम डिफरंट कलर सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. पण सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, जे पण युनिफॉर्मच्या बिझनेसमध्ये आहेत, कॉर्पोरेटच्या बिझनेसमध्ये आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला ना एक दोन पीससाठी किंवा पन्नास पीससाठीचा ऑर्डर नसतो. डायरेक्टली तुम्हाला दीडशे दोनशे जसा तुमचा ऑर्डर येईल तशा तुम्हाला युनिफॉर्मच्या साड्या सुद्धा प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सेम कलर सेम डिझाईन किंवा वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे डिझाईन जर तुम्हाला हवी ना तुम्ही करू शकता. इथे कॅटलॉग आहे, बघू शकता इमिग्रेशनसाठी जे म्हणजे एअर हॉस्टेस आणि कॅबिन क्रू आहेत ना त्यांच्यासाठी बघू शकता. अशा रीतीने साड्या सुद्धा तुम्हाला कॅटलॉग व्यवस्थित रीतीने दाखवला जाईल आणि तुम्हाला समजवला सुद्धा जाईल की अशा रीतीने साड्या आमच्या इथे बनतात. म्हणजे साड्या जर तुम्हाला हवेत ना म्हणजे तुम्हाला ऑर्डर द्यावं लागेल, म्हणजे ऑर्डरच्या हिशोबाने सुद्धा तुम्हाला साड्या प्रोव्हाइड केल्या जातात आणि ते पण कॅटलॉग बघून तुम्हाला प्रॉपर रीतीने कॅटलॉग सुद्धा दाखवलं जाईल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. तुमच्या बिझनेसला दोन गुणाने वाढवण्यासाठी आणि काही डिटेल्स हवी आहे विस्तारा डिटेल्स जाणण्यासाठी नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करा. अशा नवीन व्हिडिओ कॉन्टेंट कॅटेगरीसाठी तुमच्या फायद्याचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय आणि टेक केअर.